नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत the King card, the Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या डेकमधून. तर चला बघूया या कार्डचा सखोल अर्थ, त्याची प्रकाश आणि सावली बाजू, त्याचा संदेश आणि तुमच्या आयुष्यात त्याचा काय कॉन्टेक्स्ट आहे, काय संदर्भ आहे, हे आपण आता बघणार आहोत. जर तुम्ही तुमच्या अंतर्गत सामर्थ्याशी जोडले जाऊ इच्छित असाल, नेतृत्व गुण विकसित करू इच्छित असाल आणि तुमच्या जीवनात खऱ्या राजाची ऊर्जा आणू इच्छित असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. The king हे कार्ड स्वतःच्या जबाबदाऱ्यांची जाणीव करून देते आणि योग्य नेतृत्व करण्यासाठी मार्गदर्शन करते. तर तुमच्या आयुष्यात याचा काय संदर्भ आहे हे पण आपण बघणार आहोत. तर आता आपण सुरुवात करूया प्रतिमा, सिम्बॉलिझम म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन, प्रतिमा आणि चिन्हांचा अर्थ आपण बघणार आहोत. The king कार्डची प्रतिमा खूप शक्तिशाली आणि प्रतिकात्मक आहे. केंद्रस्थानी एक हात आहे जो आदेश, संरक्षण आणि आशीर्वाद देणारा हात असू शकतो. त्या हातावर एक लाल मोहर दिसतो जो अधिकार, जबाबदारी आणि अंतिम निर्णयाचे प्रतीक आहे. बोटांच्या अग्रभागावर चमकणारा सोनेरी गोळा, हा सोनेरी गोळा दिव्य ज्ञान, आत्मप्रकाश आणि आंतरिक प्रज्ञेचे प्रतीक आहे. हात म्हणजे क्रिया आणि शक्तीचे केंद्र आहे. त्यामुळे बोटांवर हा प्रकाशमान बिंदू असणे म्हणजे राजाने स्वतःच्या कृतींवर आणि निर्णयांवर पूर्ण नियंत्रण मिळवले आहे असा त्याचा अर्थ होतो. सोनेरी रंग संपत्ती, शहाणपण, नेतृत्व आणि आत्मज्ञानाचे प्रतीक आहे. हा गोळा दर्शवतो की खरा राजा तोच जो आपल्या निर्णयांमध्ये प्रकाशाने मार्गदर्शन करतो आणि योग्य कृती करतो. बाहेरील पार्श्वभूमी सोनेरी आणि लालसर किरणांनी भरलेली आहे, जी सूर्याची उष्णता, सत्ता, ज्ञान आणि नेतृत्व दर्शवते. ही प्रतिमा राजाकडून मिळणाऱ्या सुरक्षिततेची, स्थिरतेची आणि आदेशाची जाणीव करून देते. आता आपण बघणार आहोत या कार्डची प्रकाश बाजू म्हणजेच लाईट साईड किंवा अपराईट पोझिशन. जेव्हा तुम्ही कार्ड पसरतात किंवा स्प्रेड करतात, पिसतात आणि हे कार्ड अशा प्रकारे अपराईट पोझिशनमध्ये येते तेव्हा त्याचा अर्थ लाईट साईड किंवा प्रकाश बाजू असं त्याला म्हणतात. तर त्याचा काय अर्थ होतो? द किंगचा प्रकाश बाजू म्हणजे एक शहाणा, उदार आणि जबाबदार नेता जो लोकांना न्यायाने वागवतो. प्रकाश बाजू नेतृत्व, सुरक्षा, वाढ आणि स्वतःवर आणि इतरांवरचा विश्वास दर्शवतो. तुम्ही इतरांसाठी आदर्श बनू शकता. राजा स्वतःच्या लोकांचे संरक्षण करतो आणि त्यांना सुरक्षित वाटते.
योग्य दिशेने नेणारा आणि योग्य निर्णय घेणारा एक मार्गदर्शक राजा असे रिप्रेझेंट करते. अपराईट बाजू योग्य दिशेने नेणारा आणि योग्य निर्णय घेणारा एक मार्गदर्शक राजा रिप्रेझेंट करतो. स्वतःवर आणि इतरांवरचा विश्वास, तो स्वतःची क्षमता ओळखतो आणि इतरांवरही विश्वास ठेवतो. जर तुमच्या जीवनात तुम्ही जबाबदारी घेत असाल, योग्य निर्णय घेत असाल आणि लोकांना मार्गदर्शन करत असाल तर तुम्ही किंग या कार्डच्या प्रकाश बाजूसोबत जोडलेले आहात असे तुम्ही समजू शकतात. आता आपण बघणार आहोत सावली बाजू, शॅडो साईड, छाया बाजू. म्हणजे जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करतात, पिसतात आणि कार्ड अशा प्रकारे उलटं येतं, त्याचा पूर्ण अर्थ बदलून जातो, पूर्ण अर्थ उलटा होतो. द किंगच्या सावली बाजूमध्ये, छाया बाजूमध्ये अहंकार, अत्याचार आणि वर्चस्व असू शकते. अहंकार स्वतःलाच सर्वश्रेष्ठ समजणे आणि इतरांना कमी लेखणे दर्शवते. अत्याचार, सत्ता आणि हुकुमशाही गाजवणे, दडपशाही, लोकांना जबरदस्तीने नियंत्रण करणे आणि त्यांच्या स्वातंत्र्यावर बंधन घालणे, तणाव आणि जबाबदारीची भीती, मोठ्या जबाबदाऱ्या पेलताना दबाव जाणवणे, दिशाहीन वाटणे, हे छाया बाजू दर्शवते. जर तुम्हाला सतत नियंत्रण ठेवण्याची गरज वाटत असेल किंवा जबाबदाऱ्यांमुळे तुम्ही अस्वस्थ होत असाल तर द किंगची छाया बाजू, सावली बाजू, शॅडो साईड तुमच्या जीवनात प्रभाव टाकत आहे असा अर्थ होतो. तेव्हा हे कार्ड तुमच्यासाठी शॅडो साईड येणार आहे. आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुमच्या जीवनातील संदर्भ, की तुमच्या आयुष्यात याचा काय कॉन्टेक्स्ट आहे. The king card तुम्हाला विचारायला सांगते, तुमच्या आयुष्यात तुम्ही कोणत्या प्रकारचा राजा आहात? तुम्ही एका सकारात्मक नेत्यासारखे वागत आहात का? तुमच्यावर खूप मोठ्या जबाबदाऱ्या आहेत का? तुमच्या निर्णयांमध्ये संतुलन आहे का? तुमच्या सत्तेचा वापर इतरांच्या भल्यासाठी करत आहात की स्वार्थासाठी करत आहात? The king हे कार्ड स्वतःच्या जबाबदाऱ्यांची जाणीव करून देते आणि योग्य नेतृत्व करण्यासाठी मार्गदर्शन करते. आता आपण बघणार आहोत की खरा राजा तोच जो स्वतःवर विजय मिळवतो. तुमच्या निर्णयांमध्ये स्थिरता ठेवा, अहंकाराला बाजूला ठेवा आणि नेतृत्वाला प्रेमाने स्वीकारा. स्वतःला जबाबदार धरा आणि योग्यतेने सत्ता वापरा. स्वतःच्या राज्यसत्तेचा, सोव्हरेनिटीचा सन्मान करा आणि त्याचा योग्य उपयोग करा. तुमच्यात आधीच राजा आहे, फक्त त्याला जागृत करण्याची गरज आहे. The king हे कार्ड आपल्याला शिकवते की शहाणपण, प्रेम आणि स्थिरता ही खरी सत्ता आहे. तुमच्या हातात जबाबदारी आहे आणि योग्य मार्गाने वापरल्यास तुम्ही तुमच्या सामर्थ्याने एक महान जीवन घडवू शकता.
The king card आपल्याला शिकवते की शहाणपण, प्रेम आणि स्थिरता ही खरी सत्ता आहे. तुमच्या हातात जबाबदारी आहे आणि योग्य मार्गाने वापरल्यास तुम्ही तुमच्या सामर्थ्याने एक महान जीवन घडवू शकता. तुमच्या जीवनात किंग कार्डची ऊर्जा कशी प्रकट झाली आहे? तुम्ही प्रकाश बाजू आहात की सावली बाजू आहात? संघर्ष करत आहात का? हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.